खामगाव तालुक्यातील केळी उत्पादक शेतकऱ्यांनी आज हजारोच्या संख्येने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिलेली आहे अडिशनल कलेक्टर श्री खांदे साहेबांची आज भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये सगळं केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्यात आलेलं आहे यामध्ये खामगाव तालुक्यातल्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना अंजनगावचं बोर्ड अतिशय कमी भाव देतं सांगताना चार पाचशेचा भाव पण प्रत्यक्ष साडेतीनशे चारशे रुपयाचा भाव मिळतो यामध्ये हे वजन सुद्धा करत नाही आणि केळी उत्पादकांना लुबाडण्याचं काम करत आहेत बराणपूटचं बोर्ड असेल किंवा रायवेटचा बोर्ड असेल या बोर्डामध्ये चांगला भाव दिला जातो बाराशे ते बावीसशे रुपयापर्यंत भाव दिला जातो आणि आमच्या अंजनगाव बोर्ड जे आहे हे मात्र अंजनगाव बोर्डाच्या अंतर्गत येणारे व्यापारी मात्र अतिशय कमी भाव त्या ठिकाणी खामगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांना केळी उत्पादकांना देतात पुन्हा सगळ्या केळी उत्पादकांनी आपला असंतोष या ठिकाणी व्यक्त केला अंजनगाव बोर्ड जर आम्हाला भाव देत नसेल तर अंजनगाव बोर्डाची मान्यता रद्द करा अशा पद्धतीची मागणी आम्ही आज बुलढाणा जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे खेळी उत्पादकांना न्याय मिळाला नाही तर प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये खेळी उत्पादकांचं उभं राहील शेतकरी